हॅलो फ्रेंड्स, तर आज ना मी तुम्हाला एक उपयुक्त माहिती सांगणार आहे. कारण की जो सिलेंडर मी तुम्हाला आज दाखवत आहे ना, तर तू काही लोकांना ना सिलेंडर वजन करून कसा घ्यायचा ते माहीत नसतं. कारण की जो आता सिलेंडरवरती नंबर दिसला पंधरा पॉईंट सहा आणि चौदा पॉईंट दोन, तर ह्या दोघांना मिळून जेवढी बेरीज होते ना तेवढं त्याचं वजन झालं पाहिजे. तर सिलेंडर नेहमी वजन करूनच घ्यावे, कारण की सिलेंडरमध्ये ना हल्ली पाणी किंवा ते वजन पण कमी असतं आणि सिलेंडर आपल्याला एक महिनासुद्धा जात नाही. तर ह्यावेळेस आम्ही वजन करून घेतला ना तर तो सिलेंडरचं वजन कमी होतं, तर त्यामुळे मग त्यांनी त्यांनी आम्हाला दुसरा सिलेंडर आणून दिला. आपला जो सिलेंडर आपण घेतो ना त्यातला थोडासा काढून घेतलेला असतो गॅस, तर त्यामुळे तो आपला वजनामध्ये सुद्धा कमी भरला जातो. ह्यासाठी मी आज हा व्हिडिओ खास करून बनवलेला आहे. तर आज ना मी खूप थकलेली होती, दिवसभर माझी धावपळ चालूच होती. तर बघा मी ना चेहऱ्याला माझ्या बदामाचं तेल लावून झोपते रोज संध्याकाळी. तर थोडेसे माझे वांग खूपच प्रमाणात कमी झालेले आहे, तर जरी तरी थोडे थोडे दिसत आहेत. तर मी तेच बघत होती की आता हे वांग आता कधी जातील. पण मी रोज संध्याकाळी झोपताना बदामाचं तेल लावून झोपते. तर अगोदर मी खोबरेल तेल लावत होती, पण खोबरेल तेलामुळे थोडं सर्दी असल्यामुळे म्हणजे थंडीचा सीझन असल्यामुळे चेहरा असा सुजल्यासारखा वाटत होता. मग मी ते बंद केलं आणि मग बदामाचं तेल लावायला सुरुवात केली. तर सकाळी उठल्याच्या नंतर माझं अगोदर कपडे धुवायचं काम झाल्याच्या नंतर किचन पुसून घेते, कारण की किचनमध्ये ना कसले पण असे घाणेरडे पाय असे जातात आपले, बाथरूम बिथरूममधून आपण येतो तर किचनमध्ये आपण फिरतो. तर सर्वात अगोदर मी जे स्वयंपाक करायच्या आधी किंवा सकाळचा नाश्ता म्हणा करायच्या आधी, माझी आंघोळ व्हायच्या आधी मी किचन पुसून घेते आणि त्यानंतरच मी आंघोळीला जाते. कारण की स्वयंपाक करायचा म्हटलं की आपलं किचन हे स्वच्छ पाहिजे, म्हणून मी अगोदर हातानेच किचन स्वच्छ पुसून घेते. बाकीचे सर्व रूम मी मॉपनेच पुसते, कारण की मॉपने बाकीचे रूम पुसले तरी चालतात, पण किचन हाताने स्वच्छ करायला पाहिजे. आणि मी बघा संध्याकाळी ना काय झालेलं की साबुदाणा भिजायला घातलेला होता, पण तो साबुदाणा काय झाला, मी मला विसरूनच गेली की मी त्यात साबुदाणा ठेवलाय, कारण की मला असं वाटलं की त्यात भाजी म्हणून मी ते बघितलंच नाही उघडून आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं तसाच तो तो. आणि सकाळी मी शोधायला लागले की साबुदाणा कुठे गेला, तर साबुदाणा मला नंतर लक्षात आलं, अरे मी साबुदाणा तर फ्रीजमध्ये ठेवला, तरीसुद्धा माझा हा साबुदाणा एकदम सुटसुटीत झालेला आहे. बाय.